दादा, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आता जवळ आलेली आहे. यापूर्वी जी लोक निवडून आली होती याआधी, त्यांनी कामं केलीत का वळती गावामध्ये?
काय आपल्याला नाही दिसत काय केलेलं.
नाही दिसत.
नाही.
बरं, अ, पंचायत समिती अ, यापूर्वी कोण निवडून आलं होतं हे माहिती आहे का तुम्हाला?
मला वाटतं आशा नाही, माझ्या ध्यानात नाही राहिलं. <laughs> तुळशीताई.
बरं, जिल्हा परिषदेला कोण आलं होतं माहिती आहे का? तुलसीताई बोर.
हां.
बरं, तुलसीताई बोर यांचं काम आहे का गावामध्ये?
काय आता तर काही कामच नाही दिसलं बा अजूनपर्यंत काही.
बरं, अ, ते झालं. अ, निधी कमी असतो कुठंतरी थोडासा उपलब्ध करून दिला पाहिजे, पण तरी पण जनसंपर्क, लोकांच्या हाकेत येणं हे कामं आहेत का?
जनसंपर्क करायलाच पाहिजे ना काहीतरी, पण नाही झालेलं आता.
नाही.
हां हां आता आम्ही एका पार्टीत ते एका पार्टीचे, पण कधी आम्हाला गावात दिसले नाही त्या तुळशीताई, नाही कधीच नाही.
नाही, कधीच नाही.
नाही.
अ, दा तुलसीताई बोर यांचा जनसंपर्क कसा होता?
त्यांचा आणि आमचा काय संदर्भ आलाच नाही कवा.
नाही.
आणि ती कवा गावाला भेट द्यायला नाही आली. इथं बोर्ड लावलं, तिथं निरं बोंबलं तर बघायला लोकांना.
बरं, यावेळी बदल होईल असं वाटतं का?
हा बदल होणार ना शंभर टक्के.
होईल.
हा दिलीप पाटीलच बाराशे मतांनी आला निवडून, तर काय बोंबलं तर तो काय करणार आहे डोंबलं? त्याने बा बा सत्तर पंच्याहत्तर मतांनी निवडून येत होता हजारांनी, तो बाराशे आलाय गावच्या प- गाव पातळी.
बदल होईल. बरं, आता ही जे नवीन जे चेहरे आहेत यापैकी तुम्हाला योग्य चेहरा कोणता वाटतो?
हां, आता आमचे ते कोणते बोर्ड लावले ते राजनीती आमचे उमेदवार
हो ना.
चैतन प्रियंकाताई वाघ,
प्रियांकाताई,
आणि जिल्हा परिषदेला
ते
प्रीतीताई थोरात,
विकिताई थोरात मनसर चांडवली.
काय हे नवीन चेहरे काम करतील वाटतं का तुम्हाला?
प्रीतीताई थोरात.
हा मग करणार नवीन माणसं ती पाहिजे, मग जुन्यांना कवर आता ठेवायचं
का करणार ना कामं, नवीन आणला संधी पाहिजे तरच कामं होत्या. प्रत्येक परत परत वेळ झालं ना, एकदा खुर्ची मिळाली का परत कुणी कामं नाही करते.
कामं नाही करत.
नवीन काय असलं का ते कामं करून देतात.
तिनं कवा गावाला तोंड दाखवलं की ते आली का आमच्या वळतीत कवा? हा तुळशीताई आली का आमच्या गावात? काय चाललंय तुमचं, आम्हाला पहिले निवडून दिले, हुजूक आली का इथं काय बघायला? ती कोणता संदर्भ साधावला का?
नाराज आहे गाव
हा नाराज आहे वळती.
जे लोक निवडून आली होती त्यांनी कामं केलेत गावात?
नाही नाही, काय केलं यांनी?
का बरं?
अहो मशानभूमीला कंपाऊंड नाही टाकलं तर हे काय कामं करायच्यात?
हा ना.
हां, माणसं जाळायला मशानभूमी नीट नाही तर हे काय कामं करतात? नुसते निवडून द्यायचे.
बरं, मागच्या वेळी जिल्हा परिषदेला कोण निवडून आलं तर सांगता येईल?
मागच्या वेळेला मला वाटतं जिल्हा परिषदला यार एवढं नाही सांगता यायचं आपल्याला.
बरं, पंचायत समितीला?
पंचायत समितीला मला वाटतं कोण याला माहिती नाही ध्यानात राहिलं पण.
बरं, आता अं, हे सगळं झालं, बदल होईल असं वाटतं?
हां
नवीन माणूस निवडून येईल असं वाटतं?
हा येईन ना, येईन येईन.
येईल नवीन माणूस.
हा शंभर टक्के येईन. हां,
बरं, आता हे जे अं, हे याच्यामध्ये फ्लेक्स लागले सगळीकडं, अं, नवीन चेहरा कोण वाटतो का जो निवडून येण्यासारखा आहे का?
नवीन चेहरा म्हणजे मला आहे ना याच्यात आहे ना ते राजनीची बाई आहे का वाघ, याला तिचं नावही माहिती येणार नाही.
हं, हं.
ती निवडून येईल, मनोहर शेठ शेळक्याची मुलगी येईन निवडून, शंभर टक्के येईन पार.
बरोबर. प्रियंकाताई वाघ.
हा प्रियंका ताई वाघ, तिचं नावही माहिती नाही आपल्याला, ती येईन.
आणि अं, जिल्हा परिषदेला?
जिल्हा परिषदेला आता ते ते नाही सांगता येत, पण इथं ते मनोहर शेठ शेळक्याची लेक येईन निवडून शंभर टक्के पार.